काय सांगाल, अ, तुमच्या सौभाग्यवतींचा अर्ज भरलाय, कोणत्या वार्डातून अ, भरलेला आहे आणि कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करताय?
आज माझ्या सौभाग्यवती रुपाली मनोहर मरगळे यांचा अर्ज मी आज वार्ड क्रमांक सतरामधून शिवसेना पक्ष अ, ह्या पक्षाच्या वतीनं भरलेला आहे.
काय अजेंडा घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार आहे? कोणतं विकासाची धोरणे अ, तुमच्या वार्डामध्ये राबवणार आहे तुम्ही?
मी आज तीन टर्म त्या वार्डामध्ये आटपाडी ग्रामपंचायतच्या वार्ड क्रमांक सहाच्या माध्यमातून मी व माझ्या सौभाग्यवती दोघांनी दोघांनाही संधी दिली ती आमच्या नागरिकांनी. त्यांचं ह्याच्या अगोदर जो विकास केलेला आहे तो विकास जो को कोणता केला आहे तो विकास माणसांच्या समोर घेऊन मी तो अजेंडा घेऊन जाणार व इथून पुढं कोणतं काम करणार आहे, जे पा पाणी असेल, लाईट असेल, रस्ता असेल, या जे सार्वजनिक जीवनातल्या ज्या व- हे आहे, गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा अजेंडा घेऊन मी पूर्ण अ, विकास घेऊन अ, नागरिकात जाणार आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आव्हान करणार आहे की जो तुमच्या कामासाठी जो रात्रंदिवस झटणारा माणूस आहे, कोण माणूस येणार आहे तुम्हाला, ते मतदारांनी बघावं, माझ्या मागाशी ठा पाठीशी ठाम उभा राहावं, एवढंच आव्हान करणार आहे.